आपण जो अंतिम निर्णयासाठी सर्वजण उत्सुक आहात तो अंतिम निर्णय आम्ही डिक्लेअर करत आहोत. आज देशमुख कांबळे बैलगाडी संघटना आणि ग्रामस्थ यांच्या वतीने जो हा भव्य दिव्य असा महाड केसरी BailgadaSharyat आयोजित केली होती आणि ती पार पडलेली आहे. तरी त्याचे ज्यांनी ज्यांनी जे विजेते आहेत त्यांची मी नाव वाचतोय. सहावा क्रमांक, सहाव्या क्रमांकामध्ये आपल्या इथं आज दोन गाड्या बसलेल्या आहेत. स्वप्नील शिंदे वरण यांची गाडी 1 मिनिट 4 सेकंद आणि 6 पॉईंट आलेले आहे. तसेच वसंत धनावडे वरण यांची गाडी 1 मिनिट 4 सेकंद आणि 6 पॉईंट आले, त्यामुळे त्यांना बक्षीस विभागून देण्यात येणार आहे. तरी मी विनंती करतो की दोन्ही मालकांनी इथे यायचं आहे.
मी यासाठी नंबर 6 साठी बक्षीस देण्यासाठी आपल्या गावचे माजी सरपंच आप्पासाहेब देशमुख आणि शिवाई पतसंस्थेचे संचालक यशवंत देशमुख यांना विनंती करतो की त्यांनी येऊन ते बक्षीस वितरण करायचे.
या स्पर्धेचा पाचवा क्रमांक अनिल पवार मांडले यांची गाडी 1 मिनिट 3 सेकंद 60 पॉईंट आलेले आहे.
मी 5 नंबरचं पारितोषिक देण्यासाठी आपल्या गावचे माजी सरपंच राजूदा कळमकर, त्याचप्रमाणे नातेवाईक प्रमुख समीरजी शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी हे 5 नंबरचं बक्षीस द्यायचंय.
आजच्या स्पर्धेचा चतुर्थ क्रमांक आकाश झांजे नाते यांची गाडी 1 मिनिट 2 सेकंद 35 पॉईंट आलेले आकाश झांजे.
मी या बक्षीस वितरणासाठी त्रिमुडी चॅरिटेबलचे उपाध्यक्ष शशीबंधू देशमुख, त्याचप्रमाणे जिल्हा संपर्क प्रमुख राजूशेठ देशमुख यांना विनंती करतो त्यांनी बक्षीस द्यायचं आहे. शशीबंधू देशमुख व राजूशेठ देशमुख यांना विनंती करतो की त्यांनी आपण चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस द्यायचं आहे.
आजच्या स्पर्धेचा तृतीय क्रमांक अतुल डावरुंग ओऊर यांची गाडी 0 मिनिट 59 सेकंद 75 पॉईंट आलेले अतुल डावरुंग.
मी द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक तृतीय क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी देशमुख मराठा समाजाचे अध्यक्ष ऋणबंधू देशमुख आणि गावचे माजी सरपंच खरेदी विक्री संघाचे चेअरमन बंडूशेठ देशमुख या दोघांना विनंती करतो की त्यांनी कृपया आपण तृतीय क्रमांकाचं पारितोषिक द्यायचं आहे. विनोदबंधू देशमुख आणि बंडूशेठ देशमुख.
क्रमांक अरविंद तांबडे तांबडेकोंड यांची गाडी 0 मिनिट 56.25 सेकंद आलेले आहे.
मी या द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी आपल्या गावचे विद्यमान सरपंच शिवसेना उपतालुका प्रमुख सुनीलभाई देशमुख, त्याचप्रमाणे उपसरपंच नागेश सालेकर आणि ग्रामपंचायत सदस्य यांना विनंती करतो की त्यांनी आपण द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक द्यायचं आहे.
आजच्या स्पर्धेचा खरा मानकरी आणि महाड केसरी प्रथम क्रमांक वीरभद्र प्रसन्न भावे यांची गाडी 0 मिनिट 55 सेकंद 65 पॉईंट आलेले आहे.
हे बक्षीस देण्यासाठी उपजिल्हा प्रमुख विजयप्पा सावंत, तालुका प्रमुख सुरजजी महाडिक आणि उपस्थित सर्व स्टेजवरील मान्यवर यांना विनंती करतो की यांनी आपण सर्वांनी येऊन हे बक्षीस द्यायचं आहे. प्रथम एक एक क्रमांकाचं पुस्तकांचं देशमुख कांबळे गावातर्फे खूप खूप अभिनंदन. असं सहकार्य, असाच तुमचा स्मृतीचा अशा मी अपेक्षा बाळगतो. महादेव.